रामकृष्ण हरी, जय गोमाता. आपण अ, साकूर मांडवे या परिसरातील जे कावेरी सीड्स प्लॉट जो आहे, O M K उद्योग समूहामार्फत कावेरी सीड्स प्लॉट जो दिलेला आहे शेतकऱ्यांना, या प्लॉटवरती आपण आलेलो आहोत आणि अतिशय उत्कृष्ट नियोजन या ठे या प्लॉटवरती आपल्यास आपल्याला मिळालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या प्लॉटवरती जे काही अ, शेतकऱ्यांनी प्रॉपर नियोजन केलेलं आहे या प्लॉटचं, तर अ, ते नियोजन अगदी बघण्यासारखं आहे. खूप सुंदर असं त्यांनी हा प्लॉट तयार केलेला आहे कावेरी सीडचा. आपण बघू शकता, असे सुंदर असं सगळ्यात स्वच्छता, कुठल्या प्रकारचे गवत तण कुठल्या प्रकारचे याच्यामध्ये आढळत नाही आणि खूप असा सुंदर असा प्लॉट या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. इतर सर्व शेतकऱ्यांनीही या प्लॉटचा आदर्श घ्यावा आणि प्लॉटची उंची तर सरासरी बघितली तर सरासरी साडेचार ते पाच फूट आत्ता ही झाडाची उंची आहे. आणखीन या झाडाची उंची कमीत कमी अडीच ते तीन फूट आणखी वाढणार आहे, जे सरासरी साडेसात आठ फूट उंची या झाडाची होणार आहे. आणि कमीत कमी एका एका फांदीला, एक एक जी ब्रँच आहे, एका एका फांदीला पंचवीस ते तीस कळी ही याच्या उत्पादन येणार आहे. आणि खूप भरघोस असं उत्पादन, जे कंपनीचे तज्ज्ञ जे आहेत कावेरी सीडचे, यांच्या तज्ज्ञांच्या मतानुसार तर खूप भरघोस उत्पादन सरासरी या वीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये कमी किमान आठ ते नऊ क्विंटलचं उत्पादन या ठिकाणी अपेक्षित आहे. खूप असा संपूर्ण कावेरी सीड्स प्लॉटमधील हा खूप सुंदर असा प्लॉट या ठिकाणी शेतकऱ्यांनी पिकवलेला आहे आणि खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, पाण्याचा भाग कमी असताना सुद्धा खूप व्यवस्थित नियोजन, अगदी पावसावरती खूप सुंदर असं नियोजन शेतकऱ्यांनी केलेलं आहे. तर आणि भरघोस उत्पादन येण्याची खात्री, त्याप्रमाणे कंपनीने जो हमी बाजारभाव जो दिलेला आहे एकतीस हजार रुपयाचा, तर एवढ्याच प्लॉटमध्ये कमीत कमी दो अडीच ते तीन लाखाचं उत्पादन, तीन साडेतीन लाख रुपयाचं उत्पादन या वीसच गुंठ्याच्या प्लॉटमध्ये शेतकऱ्याला येणं अपेक्षित आहे. आणि खूप असं प्रॉपर नियोजन या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. इतर शेतकऱ्यांनीही या शेतकऱ्याचा आदर्श घ्यावा आणि या प्लॉटचं व्यवस्थित आपापल्या प्लॉटचं नियोजन करावं आणि खूप या ठिकाणी असा आदर्श घेऊन इतर शेतकऱ्यांनी या पद्धतीनं काम करावं.
जोपर्यंत आपलं मन समाधानी होत नाही तोवर करा. तुम्हाला जर वाटत असेल अजून लागावं करू शकता,
जय गोमाता, जय गोमाता, जय भूमी माता.
तो विषय नाही. आणि हे उत्पादनाचं काम आहे, मेहनतीचं.